नमस्कार, मी vikas lawande. मी गेले अनेक वर्ष चळवळीत काम करतो, सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि आमच्या हवेली तालुक्यामध्ये विशेषतः कृषी उत्पन्न बाजार समिती आणि यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर या दोन हवेली तालुक्यातल्या महत्वाच्या जुन्या संस्था ज्या अण्णासाहेब मगरांनी स्थापन केलेल्या होत्या, डॉक्टर मणिभाई देसाईंचं त्याच्यामध्ये योगदान होतं, त्यावेळच्या सगळ्या ज्येष्ठ लोकांचं योगदान होतं. शेतकऱ्यांनी येऊन पुढे येऊन या दोन संस्था उभ्या केल्या. त्या संस्थांच्या बाबतीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मी आणि माझे सहकारी आम्ही सगळे लढत आहोत. आम्ही शेतकरी संघर्ष कृती समिती स्थापन केलेली आहे आणि हे लढत असताना मग ते हायकोर्टाच्या पातळीवर आम्ही रिट पिटिशन दाखल केलेली आहे. शासन दरबारी वेगवेगळ्या ठिकाणी पत्रव्यवहार करतोय. त्याच्यामध्ये मग राज्याचे पणन संचालक असतील, साखर आयुक्त असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री AjitPawar असतील, सर्व पातळीवर या पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती आणि यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या गैरकारभार, मनमानी कारभाराबद्दल आम्ही अस्वस्थ आहोत. याचं कारण असं, ज्या सहकार महर्षींनी हा सहकार उभा केला, हा सहकार संपवायचा विडाच या हवेली तालुक्यातल्या काही लोकांनी उचललेला आहे आणि म्हणून गेल्या काही वर्षात या हवेली तालुक्याच्या सहकाराची दयनीय अवस्था झालेली आहे. सहकारामध्ये स्वाहाकार माजलेला आहे आणि सध्या तर हवेली तालुक्यातल्या दोन सख्ख्या भावांनी या दोन्ही संस्था दिवाळखोरीत काढायचं, शेतकऱ्यांची दिशाभूल करायची, मनमानी कारभार करायचा असंच ठरवलेलं आहे. त्याचं विश्लेषण मी करण्यासाठी आपल्याकडे आज या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायला आलोय. याचं कारण असं, उद्या 28 सप्टेंबरला यशवंत सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. शिवाय काल कोर्टामध्ये 26 सप्टेंबरला कालच आम्ही मुंबईला जाऊन आलो. मुंबई उच्च न्यायालयामध्ये आमच्या रिट पिटिशनच्या संदर्भात सुनावणी होती, ज्याच्यामध्ये हवेली तालुक्यातली यशवंत सहकारी साखर कारखान्याची थेऊरची 100 एकर जमीन पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला खरेदी करण्याच्या अनुषंगाने, तो व्यवहार करण्याच्या अनुषंगाने जे काही मनमानी चाललेली आहे त्याच्या संदर्भात आम्ही लढा देत आहोत. मनमानी याच्यासाठी म्हणत आहोत की कुठली प्रोसिजर फॉलो केली जात नाहीये, प्रक्रिया फॉलो केली जात नाही. मग ती लिलावाची प्रक्रिया असेल, शासनाच्या वेगवेगळ्या परवानग्या घेण्याची प्रक्रिया असेल, कुठलीही असेल. ते म्हणतात की आम्हाला शासनाने ठराव दिला आहे. 16 सप्टेंबरला राज्य मंत्रिमंडळाने ठराव केलाय कॅबिनेटमध्ये आणि GR काढलाय. त्याच ठरावाच्या वेळी 16 सप्टेंबर 2025ला जो GR निघाला यशवंत साखर कारखान्याच्या जमीन विक्रीचे परवानगी देण्यासंदर्भात, राज्य मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पुणे जिल्ह्याचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना माझा या व्हिडिओ मार्फत जाहीर सवाल आहे. तुम्ही दुजाभाव करता, तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेताना अशी शपथ घेतली की कुणाबद्दलही आकस बुद्धी ठेवणार नाही, कुणाबद्दलही ममत्व भाव ठेवणार नाही, पण तुम्ही एकाच कॅबिनेट मीटिंगमध्ये ठराव करताना भोर तालुक्याचे, पुणे जिल्ह्याचे जे आमदार होते अनेक वर्ष, जे संग्राम थोपटे पिढ्यानपार काँग्रेसचे होते, त्यांचा कारखाना बंद पडला, थकीत कर्ज आहे, ते थकीत कर्ज देण्यासाठी आणि साखर कारखाना सुरू करण्यासाठी पात्र नसताना सुद्धा तुम्ही केवळ ते भारतीय जनता पार्टीत आले म्हणून त्यांना तुम्ही त्याच मिटिंगमध्ये 400 कोटी रुपये देता आणि पुणे जिल्ह्यातलाच यशवंत सहकारी साखर कारखान्याला मात्र तुम्ही जमीन विकायचा ठराव करायला सांगता आणि जमीन विकण्याची परवानगी देता. तुम्ही त्यांना 100-125 कोटी रुपये देऊ शकत नाही. 250 कोटी, 250 एकर जमीन आहे यशवंत साखर कारखान्याची. राजगडच्या 4 पट व्हॅल्युएशन आहे यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या प्रॉपर्टीचं. अजितदादा, तुम्हाला सगळं माहित आहे. तुम्ही काय चाललंय, तुमच्या डोक्यात काय राजकारण असेल, अन्य काही हेतू असतील, संशय येतोय आम्हाला, कारण आम्ही तुम्हाला निवेदनं दिलेली आहेत, राज्य सरकारला निवेदनं दिलेली आहेत. बाजार समितीच्या कोट्यवधी रुपयाच्या भ्रष्टाचाराची, गैरव्यवहाराच्या कारभाराची सुद्धा लक्तर टांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना आणि मुख्य सचिवांनाही पत्र लिहिलेलं आहे. मी जे काही विविध तक्रारी मुद्देसूद सर्व पातळीवर केलेले आहेत, आम्ही सदस्य मार्गाने लढतोय, लोकशाही मार्गाने लढतोय, संविधानाच्या चौकटीत लढतोय. आम्ही कायदा हातात घेऊ इच्छित नाही. आम्ही लोकशाही मानतो, संविधान मानतो आणि म्हणूनच आम्ही सत्याग्रही पद्धतीनं, महात्मा गांधींच्या सत्याग्रही पद्धतीनं या दोन्ही संस्थातला भ्रष्टाचार, गैरकारभाराबद्दल लढत आहोत. बेकायदा कृतीला आम्ही विरोध करत आहोत. आणि म्हणूनच मार्केट कमिटीच्या काही कागदपत्रांची मागणी मी डीडीआर कडे केली होती. मार्केट कमिटी कागदपत्र देत नाहीये, माहिती अधिकार धुडकावून लागतात म्हणून आम्हाला माहिती अधिकार लागूच नाही. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीला 1 ते 6 मुद्द्यांची माहिती vikas lawande यांना द्यावी असं पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण डीडीआरनी पत्र दिलेलं आहे 11 सप्टेंबरला बाजार समितीला. ती माहिती मला मिळावी म्हणून मी बाजार समितीचे सचिव राजाराम धोंडकर यांना फोन करून भेटायला गेलो परवा 24 तारखेला दुपारी. काय घडलं, मी तिथे गेलो, 5-7 मिनिटं तिथे आम्ही सचिवांशी बोलत होतो. माझ्यासोबत भारतीय किसान संघाचे राजन तुपे होते हडपसरचे, रयत क्रांती संघटना जी सदाभाऊ खोत यांची आहे त्या संघटनेचे सूर्यकांत काळभोर माझ्यासोबत होते, एक पत्रकार सुहास बनसोडे होते. आम्ही 4 लोक त्या ठिकाणी सचिव राजाराम धोंडकर यांच्या केबिनमध्ये रितसर बोलत होतो की आम्हाला ती माहिती मिळावी वगैरे. चर्चा चालू असतानाच 5-7 मिनिटानंतर बाजार समितीचे सभापती प्रकाश जगताप 3 संचालक आणि 20-25 गुंडांच्या सह त्या ठिकाणी आले. त्या केबिनमध्ये धडाधडा घुसले अचानक आणि आम्हाला दमबाजी करू लागले. बाजार समितीच्या सचिवांना दमबाजी केली की तुम्ही यांना आत प्रवेश कसा काय दिला, यांना इथं का बोलवलं, यांना का बसून दिलं, सुरक्षा रक्षकांना बोलवा, यांना बाहेर काढा. एकेरी भाषा करून आमच्याकडे बोट दाखवून प्रकाश जगताप यांनी दहशत करण्याचा, दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याच्या सुहास बनसोडेला शिवीगाळ दमदाटी केली, सूर्यकांत काळभोर यांना दमदाटी केली, मला दमदाटी केली, दादागिरी केली. प्रकाश जगतापांची खाजगी मालमत्ता आहे का कृषी उत्पन्न बाजार समिती?
प्रकाश जगतापांची खाजगी मालमत्ता जर नसेल तर बाकीचे संचालक किंवा तिथं 20-25 गुंड आणण्याचं कारण काय? जे गुंड पोरं तिथं आणली होती सभापतींनी, त्याच्यामध्ये पॅरोलवर सुटलेले काही गुन्हेगार होते, पुणे पोलीस कमिशनरांच्या रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते. परंतु आम्ही बदलो नाही, आम्ही सत्यवादी आहोत, गांधीवादी विचाराचे आहोत. आम्ही त्यांनी खूप दमदाटी आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून काहीतरी वाद वाढेल, पण आम्ही संयमाने बोलत होतो. अशा पद्धतीने दादागिरी दहशत करून याच दिवशी त्याच दिवशी या प्रकाश जगताप आणि सचिव राजाराम धोंडकर यांनी कायदे पायदळी तोडून कुठली परवानगी गव्हर्नमेंटचा आदेश नसताना यशवंत सहकारी साखर कारखान्याला 36 कोटी 50 लाख रुपये ट्रान्सफर केले बेकायदा पद्धतीने, मनमानी पद्धतीने. आणि एमओयू जो केलाय यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन दोघांनी तिकडून सह्या केल्या आणि बाजार समितीच्या वतीने शेतकरी प्रतिनिधी संचालक सह्यांना घेतले नाहीत. व्यापारी प्रतिनिधी असलेले गणेश घुले, अनिरुद्ध भोसले आणि स्वतः प्रकाश जगताप आणि मागासवर्गीय प्रतिनिधी असलेले नाना आबनावे या चौघांनी कारखान्याला एमओयू करायला बाजार समितीच्या वतीने सह्या केल्यात. त्याच्यात शेतकरी संचालक घेतले नाहीत. शेतकरी संचालक प्रतिनिधींनी तिथे विरोध केलाय, या व्यवहाराला आक्षेप घेतलाय, कायद्यानुसार तिथे व्यवहार करावा अशी मागणी केली, लेखी सविस्तर मुद्देसूद पत्र दिल्यात. त्याच्यामध्ये प्रशांत काळभोर असतील, रोहिदास उंदरे असतील, दिलीप काळभोर असतील यांनी लेखी पत्र दिलंय, आक्षेप नोंदवलाय, तो सुद्धा धोडकावला. न्यायप्रविष्ट केस असताना ते सुद्धा पायदळी तुडवलंय. आमचा विरोध काय माहिती का? आमच्या विरोधाला विरोध नाहीये, आमचा राजकीय विरोध नाहीये. आज काल काय झाले, काल तारखेला 26 तारीख काल कोर्टात तारीख होती. काय झालं तारखेला? राज्य सहकारी बँकेने त्यांचं म्हणणं सादर केलं नाही, कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांचं म्हणणं सादर केलं नाही, साखर आयुक्तांनी त्यांचं म्हणणं सादर केलं नाही, राज्य सरकारने त्यांचं म्हणणं सादर केलं नाही. फक्त साखर कारखान्याने त्यांचं म्हणणं मागच्या तारखेला सादर केलं होतं. आमच्या वकिलांनी स्टे मागितला, याच्यावर निर्णय प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोर्टाची तोपर्यंत या सगळ्या कारभारावर स्थगिती द्यावी अशी आम्ही विनंती कोर्टाला करत होतो, आमचे वकील करत होते, सविस्तर मांडणी केली. परंतु कोर्टाने सगळे से येऊ द्या, सगळ्यांचे म्हणणं येऊ द्या, मग पुढच्या तारखेला आपण याचा विचार करू असं सांगितलं. आणि जोपर्यंत ही कोर्ट निर्णय देत नाही तोपर्यंत ही कार्यवाही होईपर्यंत तुम्ही कुठलाही कारभार केला तर कोर्टाचा निर्णय त्यांच्यावर बंधनकारक राहील असं कोर्टाने ऑर्डरमध्ये काल म्हटलेलं आहे. हे मागच्या तारखेलाही म्हटलेलं आहे. पण तरी सुद्धा कोर्टाला सुद्धा हे लोक जुमानत नाहीत. हे दोघं भाऊ आहेत ना, हे कारखान्यामध्ये आणि बाजार समितीमध्ये मनमानी करतायत. याचं कारण फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं डोळेझाक आहे. या दोघांच्या पाठिंब्याने हे सगळं चाललंय. अजितदादांना माझ्या या निमित्ताने जाहीर सवाल आहे, अजितदादा आम्ही 15 वर्ष तुमच्या पाठीशी लागलो. अनेक वेळा तुम्ही कधी यशवंत साखर कारखान्याला साथ दिली नाही हो, आणि आता जमीन विकायचा पाठिंबा देता, गायगाय जमीन विकायला लावता.
कशाच्या आधारे तुम्ही करताय? बोगस ठरावावर. मागची जनरल मिटिंग कशी घेतली आमच्याकडे व्हिडिओ आहेत ना, गुंडाळली जमीन 10 मिनिटात उधळली आणि बोगस प्रोसिडिंग त्या ठिकाणी कार्यकारी संचालक जरेच्या माध्यमातून लिहिलं गेलं. बोगस प्रोसिडिंगच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी आता जमीन विक्रीची प्रक्रिया करताय. ती प्रक्रिया करत असताना साखर आयुक्तांनी राज्य सरकारला, अजित दादा तुम्हाला सांगतोय मी, साखर आयुक्तांनी स्पष्ट सांगितलंय की त्या थेऊरच्या 100 एकर जमिनीची बाजारभावाप्रमाणे किंमत 512 कोटी रुपये होते, परंतु रेडी रेकनर प्रमाणे थोडीशी जास्त देऊन बाजार समितीचं याच्यात आर्थिक नुकसान होते. हा रिपोर्ट साखर आयुक्तांनी दिलेला आहे तुम्हाला. मार्केट कमिटी रेडी रेकनरच्या पेक्षा थोडंसं जास्त देते. त्याच्यामध्ये मार्केट कमिटी 300 कोटीला 299 कोटीला जेव्हा ही कारखान्याची जमीन घेते आहे त्याच्यामध्ये 200 कोटीचं यशवंत साखर कारखान्याचं नुकसान होणार आहे. यशवंत साखर कारखान्याच्या सभासदांना, शेतकऱ्यांना, कामगारांना माझी नम्र विनंती आहे. काही सभासद नातेगोत्यात अडकलेत, ते भूमिकाच घ्यायला तयार नाहीत. आमचा पाहुणा डायरेक्टर आहे, आमचा पाहुणा सभापती आहे, संचालक आहे, याच्यात अडकलेत. काही सभासद कामगार विचार करतायत पण पुढे यायला तयार नाहीत. काही लोक बेफिकीर येतो, काय काय ना काय करायचे आपल्याला, या नादात आहेत. ज्या सहकारी संस्थेचे सभासद जागरूक असतात, जबाबदारीने वर्तन करतात, भूमिका घेतात, ती संस्था सक्षम असते. हा सहकारातला नियम आहे हो. पण जे हवेली तालुक्यातले सभासद आहेत कारखान्याचे, ते पाहुण्या रावळ्यात अडकले असतील, नात्यागोत्यात भावकी रावळ्यात अडकले असतील, तर कसा न्याय मिळणार तुम्हाला सुद्धा? आणि घर जाळून कोळसे विकण्याचा, घर जाळून प्रपंच करण्याचा हा कोणता नियम आणला? यशवंत साखर कारखान्याचं निवडून आलेलं संचालक म्हणत होतं आम्ही एक इंचही जमीन विकणार नाही आणि कारखाना सुरू करून दाखवू. आता काय चाललंय? जमीन विकून तुम्ही लोकांना मेसेज करताय, तुम्ही कारखान्यावर अर्ज करा, आता पैसे द्यायचे तुम्हाला. सभासदांना कालपासून तुम्ही सर्व गावगाव सर्व संचालक कारखान्याचे मेसेज करताय. तुमच्याकडे डेटा नाहीये का संचालक मंडळाकडे? सुभाष जगताप, तुम्हाला मी विनंती करतो, नम्रपणाने सांगतो, इसेन्शियल कम्युनिटी ऍक्ट आणि शुगर केन कंट्रोल ऍक्ट नुसार तुम्ही दोषी संचालक जे होते ना पूर्वीचे, ज्यांच्यामुळे कारखाना बंद पडला, त्या दोषी संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला, फौजदारी गुन्हे दाखल झाला, तुम्ही जामिनावर आला. त्यावेळेस तुम्ही जामीन देताना कोर्टाला थकीत शेतकऱ्यांची यादी दिलेली आहे. ज्या पुण्याच्या कोर्टामध्ये तुम्ही दर महिन्याला तारखेला जाता, तुमच्या वकिलाकडे थकीत शेतकऱ्यांची यादी घ्या. तुमच्या कारखान्यात तुम्ही निवडून येऊन 2 वर्ष तुम्हाला ते पण अपडेट करताना चालायला आलं, तर तुम्ही ज्या कोर्टात तारखेला जाता ना जगताप, त्या कोर्टात यादी आहे ना थकीत शेतकऱ्यांची, ती यादी घ्या आणि वाटा पैसे, कारण तुमच्या कष्टाचे पैसे आहेत ना. काय करतो तो, काय कौशल्य, जमीन विकून आम्ही कारखाना सुरू करणार आणि उधारीवर जमीन विकता. थोडीफार जनाची नाही मनाची लाज वाटत नाही. एक गुंठा सुद्धा माणूस 2 महिन्याच्या पुढे उधारी ठेवत नाही कुणी. ऍडव्हान्स घेतल्यानंतर 2 महिन्यात व्यवहार करतात लोक, महिन्यात व्यवहार पूर्ण करतात. आणि इथे तुम्ही 2 वर्षाचं, तुमच्यात हिंमत आहे ना बाजार समितीच्या आणि कारखान्याच्या चेअरमन संचालकांच्यात, तुम्ही जो परवा नोटरी केलाय ना 299 कोटीचा व्यवहार तुम्ही 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करता.
तर एमओयू तुम्ही पत्रकारांना द्या, जाहीर करा, सभासदांना द्या, खुलासा करा. तुमच्यात हिंमत आहे ना, तो एमओयू सर्वांना जाहीर करा. बघू तुम्ही करताय का जाहीर. तो एमओयू जे जे वाचतील ना कारखान्याचे संचालक किंवा सभासद किंवा मार्केट कमिटीचे इतर संचालक जे अंधारात आहेत, ते एमओयू वाचल्यावर जो सत्सद्विवेक बुद्धी ज्याला आहे, ज्याला खरं कळतं, ज्याला सत्याची चाड आहे, जो चिंतामणीचा भक्त आहे ना, तो एमओयू वाचून निश्चितपणे चिडेल, त्याला राग आल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. मी तो वाचलाय, माझ्याकडे त्याचा ड्राफ्ट आहे. टप्प्याटप्प्याने पैसे घ्यायच्यात, शेवटची तारीख कोणती माहित नाही कुणालाच. 16 महिन्यानंतर कधी पैसे मिळणार आहेत, ह्या तारखेला व्यवहार पूर्ण होईल असं कुठेही वर्णन नाही. बाजार समिती कर्ज काढून पैसे देते आहे. परवा 36 कोटी जे दिले ना, तर बाजार समितीच्या ज्या ठेवी आहेत वर्षानुवर्षे, ज्या कधी कोणी मोडल्या नाहीत, त्या ठेवीवर ओढी घेतली आहे आणि ते पैसे दिलेत. आता इथून पुढे मग ते कोरेगावची जमीन विकायची. बाजार समितीला माझा सवाल आहे, तुम्हाला ही जमीन घेण्याच्या ऐवजी साष्ट्याला 53 एकर जमीन सरकार 1 रुपया नाममात्रामध्ये देते ना तुम्हाला, तुम्ही ती का नाही घेत? अजित पवारांनी पण तुम्हाला सांगितलं होतं, तो प्रस्ताव द्या, मी तुम्हाला ती मंजूर करून देतो म्हणून. मग कोरेगाव जमीन आहे, तिथं बाजार तुम्ही उपलब्ध करत नाही. खेड शिवापूरला 5 एकर जमीन वर्षानुवर्षे, तिथं तुम्ही बाजार उपलब्ध करत नाही. ताथवडेला मुळशीमध्ये 12 कोटी रुपये खर्च करून जमीन घेण्याचा प्रयत्न केला, ती जमीनही नाही आणि 12 कोटी गेले. पेरणे फाट्यावर सुद्धा जमीन मोजणी करायला 5 एकर का काहीतरी जमीन मोजणी करायला 53 लाख रुपये तुम्ही दिले, जमीनही नाही 53 लाखही नाही. आता सुद्धा लिटिगेशन तयार होणार आहे. जे कोणी सभासद म्हणतात ना, जाऊन दे मरू दे हौदा व्यवहार, पैसे मिळतात आपल्याला, थकलेले कामगार मिळतात, आपले पगार मिळतात. मला त्यांना नम्रपणाने सांगायचंय, मित्रांनो, भावांनो, शेतकऱ्यांनो, तुम्ही इतक्या वर्ष थांबलात, मी तुमचं कौतुक करतो, परंतु घर जाळून परपंच करू नका, खुश होऊ नका, हुरळून जाऊ नका. कारखान्याची प्रॉपर्टी 100 एकर गेल्यानंतर 200 कोटीचा लॉस होणार आहे. आणि या सभासदा संचालकांना आणि साखर आयुक्तांना आम्ही पत्र दिले, त्याचं एकाचं उत्तर देत नाहीत. अनेक मुद्दे उपस्थित केलेत आम्ही, कागदपत्र देत नाहीत, मुद्द्यांचे उत्तर नाही. गावोगाव ऊस किती आहे याचं अधिकृत सर्वेक्षण करून गाववार ऊसाची नोंदणी किती झालेली आहे त्याची आम्हाला आकडेवारी तरी द्या. खोडवा किती आहे, आडसाली किती आहे, गावगाव आकडेवारी काढा ना. 2 वर्षांनी रिंग रोड झाल्यानंतर कारखाना सुरू होणार आहे, त्यावेळेस ऊसाचं क्षेत्र किती असणार आहे, नेमकं गावगाव किती गाळपाला ऊस उपलब्ध होईल याची आकडेवारी जरा जाहीर करा जनरल मीटिंग मध्ये उद्या शक्य असेल तर. नाही करणार तुम्ही. कारखाना सुरू होणार आहे का नाही कुणीच सांगू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही. हे मेट्रोपॉलिटन सिटी आता होतीये. PMRDची हद्द कालच अजितदादांनी सांगितले बारामतीपर्यंत वाढवा, आणि PMRD हद्दीमध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पुण्याजवळ हा कारखाना आता भविष्य काळात बाजार समिती तिथं करायची यांचा प्लॅन आहे. भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक तालुका असा दाखवा की जिथे साखर कारखाना आणि बाजार समिती एकाच कॅम्पसमध्ये आहे, एकाच आवारात आहे, असं एखाद्या देशात तरी उदाहरण दाखवा कुठेतरी.
बाजार समिती, बाजार आवार आणि कारखाना एकाच आवारात, असं कुठंच नाही. ही दिशाभूल आहे. या दोन भावांना काहीतरी वेगळं नाटक करायचे. अजितदादा म्हणले भ्रष्टाचार होणार नाही. होय, जेवढे बँकांचे पैसे ना, काल 36 कोटी दिले बँकांना, त्याच्यात कदाचित नाही होणार भ्रष्टाचार. खरं तर राज्य बँकेला पैसे द्यायचीच गरज नाही, ते आपल्याला देणे लागतात, कारण त्यांनी 50 कोटी रुपयाचे मागच्या 10 वर्षात कारखान्याची प्रॉपर्टी ताब्यात घेऊन नुकसान केलेलं आहे. 20 कोटी रुपये पूर्वी RRC करून त्यांच्या अकाउंटवर जमा केल्यात, पण कर्ज खाती जमाच नाही ते 20 कोटी रुपये राज्य सहकारी बँकेला आपण देणं लागत नाही. कारखाना मात्र राज्य सहकारी बँकेच्या विरोधात न बोलता, कोर्टात सुद्धा त्यांच्या विरोधात न बोलता त्यांना परवा पैसे त्यांनी ट्रान्सफर केले, जणू काय आपल्या घरचे पैसे आहेत. ही कसली परिस्थिती आहे? खूप विषय तो बोलायला, पण मित्रांनो हे जे काय चाललंय ना, चांगलं चाललेलं नाहीये. निश्चित घोटाळा होणार आहे, जमीनही अडकणार आहे आणि आगीतून उठून फुफटत पडणार आहे आपण. हे लक्षात घ्या. विकायची ना जमीन अडचणीपुरती, 15-20 एकर जमीन विका ना, आमचं काही म्हणणं नाहीये. 15-20 एकर गुर्जे इतकी ठराव करून जमीन विका आणि 20 एकर जमीन जर 5-6 कोटींनी विकली तर 100-125 कोटी रुपये उपलब्ध होतात. तर बँका 20-25 कोटी रुपयांमध्ये मिटतात, शेतकऱ्यांचं देणं जाईल, कामगाराचं देणं जाईल, बाकीचे पैसे शासनाकडनं उपलब्ध करता येतील आपल्याला, कर्जही मिळेल आपल्याला. पण 100 एकर जमीन मोक्याची विकायची, गाडी, गावठाण, ट्रॅक्टर, ऊस वाहतूक कुठे उभे करणार आहात तुम्ही? कारखान्याची क्षमता किती असेल? 300 कोटी तुम्हाला लागतात कशासाठी याचं स्पष्टीकरण देत नाही. तुम्ही 45 लाख रुपये बंद साखर कारखान्यावर संचालक असताना एक वर्षात 45 लाख रुपये खर्च दाखवलाय तुम्ही परवा जमा खर्च. त्या 45 लाखामध्ये विद्यमान संचालक मंडळाने चहा आणि दूध प्यायला 23,000 रुपये खर्च केल्यात. 23,000 चहा आणि दूध प्यायल्यात वर्षभरात. ही काय करणार आहात सभासदांना तुम्ही? काय करणार आहात कामगारांना तुम्ही? उगीच आपलं भोळं नका बोलू, होऊन जाऊ द्या, होतंय ते होतंय. हे भोळं भाबडं आहे तुमचं. इथे मोठी सिटी उभी राहू शकते कदाचित, मगरपट्टा सिटी सारखा तुम्हाला इथे रॉयल्टी इन्कम पिढ्यांपार मिळू शकतो प्रत्येकाला. सॉफ्टवेअर टाकून आपले आयते पैसे प्रत्येकाच्या अकाउंटवर पिढ्यांपार येतील, जमीनही जागेवर राहील आणि उत्पन्न पिढ्यांपार चालू राहील. मोठी सिटी आपल्या कारखान्याच्या सभासदांच्या मालकीची उभी राहील. आज 6-7 हजार सभासद मयत आहेत, त्यांच्या वारसांची नोंद लावा म्हणून आम्ही वर्ष झाले संचालक मंडळाच्या मागे लागलो, अजून वारस नोंद साधी करून घेत नाही. तुम्हाला काय अडचण आहे वारस नोंद करून घ्यायला? अनेक कागदपत्र देत नाही, तुमच्याकडे उपलब्ध आहे म्हणून तुम्ही आम्हाला पत्र पाठवता की आमच्याकडे उपलब्ध. कोर्टात सुद्धा या संचालक मंडळाने, सुभाष जगतापांच्या संचालक मंडळाने हायकोर्टामध्ये तारखेला जो म्हणणं मांडले त्याच्यामध्ये एक प्यारा असा आहे, त्याच्यामध्ये एका मुद्द्यावरती असं स्पष्ट म्हणतायत की कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता किती आहे आम्हाला माहित नाही. हे कारखान्याने एक महिन्यापूर्वी हायकोर्टात लिहून दिले. काय करणार आहात तुम्ही? कर्ज किती आहे NPD ला तुम्हाला माहित नाही, स्थावर जंगम मालमत्ता माहित नाही, हे सगळं काय चाललंय?
हे एकच चाललंय, घर जाळून परपंच करायचा कार्यक्रम चाललेला आहे. याच्यामध्ये तुमची आमची फसवणूक होते आहे, सामान्य शेतकऱ्यांची दिशाभूल होते आहे, कामगारांची सुद्धा दिशाभूल होते आहे. आम्हाला साथ द्या, निश्चित चांगलं काहीतरी घडेल. आम्ही चुकीचं करत नाही, आमचं राजकीय भांडण नाहीये हे. आम्हाला कोणालाही कारखान्याचं चेअरमन होण्याची हौस नाहीये, मार्केट कमिटीचं सभापती व्हायचं नाहीये. पण जर दोन भाऊ दादागिरी दहशत करून, दिशाभूल करून सर्वांची दिशाभूल करतायत, ते फसवणूक होत असेल आपली, तर आपण जागं झालं पाहिजे. अन्यथा लबाड्या करणाऱ्या लोकांना, दहशत करणाऱ्या लोकांना, खोटं नाटक करणाऱ्या लोकांना आम्ही सोडणार नाही आणि थेऊरचा चिंतामणी सुद्धा सोडणार नाही. आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत, न्यायाची लढाई लढणार, कारखाना आणि मार्केट कमिटी या संस्थांच्यासाठी लढाई लढणार, सभासदांसाठी लढणार, कारखान्यासाठी लढणार, हे आम्ही ठामपणे सांगतो. आम्ही मागे हटणार नाही. तुम्ही काही करा, चुकीच्या कारभाराला आम्ही साथ देणार नाही, मनमानी कारभाराला आम्ही साथ देणार नाही. हा कारखाना सभासदांचा आहे, मार्केट कमिटी शेतकऱ्यांची आहे, कुणाची खाजगी मालमत्ता नाही. अजित दादा, तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला असेल तर तुम्ही तात्काळ दखल घ्या, अन्यथा या सगळ्या परिणाम जसे कोर्टाने सांगितले या वैयक्तिक संचालक मंडळाचे राहणार आहे, तशी अजित दादा तुम्हाला राजकीय म्हणून सांगतो, याचे दुष्परिणाम हवेली तालुक्यातले शेतकरी आणि युवा पिढी तुम्हाला निश्चितपणे याचे दुष्परिणाम दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.